1. बरणीत ठेवलेले जिरे, मोहरी, तीळ, शेंगदाणे, मसाले यांच्या प्रत्येक बरणीमध्ये स्पेशल वेगवेगळा चमचा ठेवावा, म्हणजे ओले हात लागून वस्तू खराब होणार नाहीत. केव्हाही वस्तू लागले चमच्याच्या साह्याने घ्यावी. 2. लाकडी वस्तूंमध्ये खूप झुरळ होतात म्हणून चौरंग, पाट अशा वस्तू 8-10 दिवसांनी उन्हात ठेवाव्यात. तसेच त्यांना मोहरीचे तेल लावून ठेवा. मोहरीच्या तेलामुळे त्यामध्ये झुरळ होणार नाहीत. 3. कढीपत्ता जास्त दिवस साठवला तर तो काही दिवसांनी काळा पडू लागतो. त्यामुळे कढीपत्ता छान धुवून उन्हामध्ये वाळवून त्याची पावडर करून ठेवावे, म्हणजे कढीपत्ता ऐवजी पावडर वापरता येते. 4. फ्रीजमध्ये भाज्यांच्या ट्रे खाली पाणी साचले असेल तर एका स्पंजच्या साह्याने पाणी पुसावे, यामुळे फ्रीज लगेच साफ होते. 5. कपड्यांवरील तेलाचे डाग काढण्यासाठी डाग पडलेल्या ठिकाणी थोडेसे पेट्रोल टाकून हाताने चोळा, त्यानंतर कपडे स्वच्छ साबणाने धुवा, तेलाचे डाग लगेच निघतात. 6. पांढरे तीळ खराब होऊ नये म्हणून तीळ मंद आचेवर गॅसवर थोडेसे खरपूस भाजून मग एका हवाबंद डब्यात साठवून ठेवा, वर्षभर खराब होत नाही. 7. टोमॅटोची पेस्ट वापरली तर भाजी आंबट होते, म्हणून पेस्ट बनवताना टोमॅटोमधील बिया काढून पेस्ट बनवा आणि टोमॅटो कमी वापरा, भाजी आंबट होणार नाही. 8. रात्री कोणतेही उपाय केले तरी झोप येत नसेल तर आवडत नसलेल्या विषयाचे पुस्तक वाचा, त्यामुळे तुम्हाला बोर होईल आणि लगेच झोप लागते. 9. भाज्या फार बारीक कापू नये, त्यामुळे त्या जास्त शिजून त्यांचा गोळा होतो, तसेच दिसायला देखील बरोबर दिसत नाही. 10. कोणत्याही गोड पदार्थासाठी मनुके कापताना हात आणि सुरी दोघेही चिकट होतात. अशावेळी हातावर आणि सुरीवर थोडे कोरडे पीठ टाका, मनुके सहज कापले जातात. नंतर तुम्ही मनुके धुवून पदार्थात घाला. 11. कोणतेही अवघड वाटणारे काम करताना आवडीचे गाणे ऐकावे, काम बोर न होता पटकन होते. 12. तूप वापरताना शक्यतो वनस्पती किंवा बाजारातले पॅकेचे वापरू नका, त्यात खूप भेसळ असते, त्याऐवजी शुद्ध घरी बनवलेले वापरावे. 13. दह्याचा चांगला सुगंध यावा म्हणून दहीला विरजण लावताना 2 ते 3 कढीपत्त्याची पाने घालावीत. 14. वर्षभराच्या लागणाऱ्या डाळी खराब होऊ नयेत म्हणून त्यात तमालपत्र, दालचिनी टाकून ठेवावी, डाळींना कीड लागत नाही. 15. शिरा बनवताना तूप हे रव्याच्या निम्मे घ्यावे आणि दूध किंवा पाणी जेही वापराल ते कडक गरम असावे, शिरा एकदम चविष्ट होतो. 16. दूध गरम करताना नेहमी कमी गॅसवर तापवावे, यामुळे दूध चांगले तापते आणि एकदम जाडसर साय येते. 17. कणिक मळताना त्यात किंचित मीठ आणि साखर घाला, पोळी नरम आणि मऊ लुसलुशीत होतात.
18. भाजीत कधी कधी चुकून मीठ जास्त झाल्यास त्यात थोडे दही फेटून घाला, भाजीचा खारटपणा कमी होईल. 19. व्हेजिटेबल सूप बनवताना तुपाची फोडणी द्यावी, यामुळे सूप खूप चविष्ट लागते. 20. डाळ, आमटी, वरणला तुपाची फोडणी दिली तर पदार्थाला हॉटेलसारखी चव येते. 21. तूप बनवण्यासाठी दुधाची साय फ्रीजमध्ये ठेवा, साय बरेच दिवस खराब होत नाही. 22. मऊ लुसलुशीत पोळ्या बनवण्यासाठी थोडे तेल पिठात टाकून कणिक मळा. 23. शिमला मिरचीची भाजी बनवताना थोडे बेसन पीठ टाकावे, भाजी चविष्ट बनते. 24. समोसे, कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यात थोडे गरम तेलाचे मोहन टाकावे, समोसे कचोरी छान कुरकुरीत होतात. 25. चिकन शिजवताना वरून पाणी न घालता चिकनच्या अंगाच्या मिठाच्या पाण्यात शिजवा, चिकन चवीला अप्रतिम लागते. 26. आपल्या घरातील खराब झालेला टोमॅटो केचप फेकून न देता त्याने तांब्या पितळीची भांडी घासा, भांड्यांना छान चकाकी येते. 27. बाजारातून किराणा आणल्यानंतर डब्यात भरून झाल्यावर शिल्लक राहिलेले अर्धवट पॅकेट तसेच ठेवून न देता त्यांना फोल्ड करून रबरने पॅक करून ठेवावेत, म्हणजे वस्तू एकमेकात मिक्स होणार नाहीत. 28. किचनमधल्या चाकूची धार कमी झाली असेल तर चहा पिण्याच्या कपाच्या तळाला घासावी, धार पुन्हा तेज होते. 29. बेसन लाडू चविष्ट होण्यासाठी बेसन भाजून जाडसर दळावे, लाडू टाळूला न चिकटता छान होतात. 30. बेसन लाडू बनवताना चुकून साखरेचा पाक जास्त झाल्यास थोडे बेसन भाजून घालावे, लाडू व्यवस्थित वळवता येतील. 31. अल्युमिनियमची भांडी वापरून जास्त काळी पडली असतील तर आंघोळीच्या साबणाने घासा, छान पांढरे होतील. 32. कुकरमध्ये भात बनवताना एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी घाला, भात छान होतो. 33. भात मोकळा बनवण्यासाठी तांदूळ 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून भात शिजवा, भात मोकळा फळफळीत होतो. 34. श्रीखंड जास्त फसफासू नये म्हणून चक्का फेटून झाल्यावर श्रीखंडसाठी लागणारी साखर थोड्या दुधात विरघळून मग चक्क्यामध्ये मिक्स करावी. 35. कोफ्ता बनवताना त्यात बेसन मिसळा, कोफ्ता मऊ होईल. 36. कांदा टोमॅटो उकळल्यानंतर ग्रेव्हीमध्ये बारीक करून टाकल्यास ग्रेव्ही घट्ट आणि चविष्ट होते. 38. गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा, त्यामुळे भजी खूप चविष्ट होईल.
39. कोणतीही भाजी किंवा कोणताही पदार्थ बनवताना खोलगट भांडे वापरण्याऐवजी पसरट भांडे वापरा. अन्न लवकर शिजते आणि भांडे देखील लवकर गरम होते. 40. राजमा छोले बनवायचे असतील तर ते 8 ते 9 तास भिजवावे, म्हणजे त्यांना शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. 41. लिंबू सरबत बनवण्यासाठी साखर विरघळायला बराच वेळ लागतो, म्हणून साखर मिक्सरमध्ये बारीक करून ठेवावे, जेणेकरून सरबत किंवा लस्सी बनवताना लगेच साखर घालून बनवता येईल. 42. प्रवासामध्ये जर तुम्हाला पुरी किंवा पराठे घेऊन जायचे असतील तर अशा वेळेस पराठ्यांची किंवा पुरीची कणिक मळताना पाण्याऐवजी दुधामध्ये मळा, जेणेकरून 1-2 दिवस पराठे पुरी मऊ राहील. 43. हॉटेलमध्ये मिळणाऱ्या चण्याची भाजीसारखी जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर डाळिंब सुकवून त्यांच्या साली साठवून ठेवाव्यात. चणे शिजवताना त्यामध्ये छोटासा तुकडा घालावा, यामुळे हॉटेलसारखे चणे बनतात. 44. कोणतीही भाजी जर जास्त प्रमाणात कापली गेली असेल आणि उरली असेल तर कापलेली भाजी एखाद्या भांड्यात पाणी ठेवून फ्रीजमध्ये पाण्यामध्ये ठेवा, यामुळे भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत तशीच राहील. 45. डाळ किंवा तांदूळ जर थोडा वेळ भिजवून शिजवला तर लवकर शिजतो, तसेच गॅस देखील कमी लागतो, गॅसची बचत होते. 46. कोणतीही भाजी जर लवकर शिजवायची असेल तर झाकण ठेवून शिजवा, जेणेकरून भाजी देखील लवकर शिजेल आणि गॅस देखील कमी लागेल. 47. हिरव्या पालेभाज्या फ्रीजमध्ये साठवताना धुवून साठवू नका, त्यामुळे त्या लवकर खराब होतील. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल त्यावेळेसच धुवा. 48. फळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नये, बाहेरच ठेवावेत. 49. आठवडाभराचा जर भाजीपाला तुम्ही एकदाच घेत असाल तर आधी हिरव्या भाज्या वापराव्यात, मग फळभाज्या वापराव्यात, कारण हिरव्या भाज्या लवकर खराब होतात. 50. पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे, यामुळे पालक अधिक चविष्ट होते.